हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आजचा व्हिडिओ जो आहे ना तर तो थोडासा वेगळा आहे. म्हणजे रोजचे जसे माझे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतात, जसं की क्लिनिंगचं रुटीन असतं, त्याच्यानंतर मॉर्निंगचं रुटीन असतं, तर आजचं रुटीन जे आहे तर ते थोडंसं चेंज आहे. कारण की आज आहेत ना आमच्या इथे श्राद्धाचं जेवण आहे तर ते बनवायचं होतं. म्हणजे माझे जे आजी सासूबाई आहेत तर त्यांचं श्राद्ध होतं, तर त्याच्या स्वयंपाकाची तयारी इथे सुरू होती आणि पुरणपोळीचा स्वयंपाक मला सकाळी सकाळी बनवायचा होता, तर त्याचीच इथे तयारी सुरू आहे. आणि आज छान अशी साडी जी आहे तर ती मी वेअर केलेली होती आणि साडीमध्ये काम करणं थोडंसं डिफिकल्ट जातं, कारण की सवय जी आहे तर ती मोडलेली आहे. म्हणजे लग्न झाल्यानंतर मी साडीच जी आहे तर ती डेलीमध्ये वेअर करायची, पण मागच्या 2-3 वर्षांपासून ड्रेस जे आहे तर ते वेअर करण्याची सवय आहे. त्याच्यामुळे कधी काही असं घरामध्ये कार्यक्रम वगैरे असला तरच मग मी साडी जी आहे तर ती वेअर करते आणि छान वाटतं कधीतरी असं थोडंसं चेंज जे आहे तर ते सुद्धा आपल्याला वाटलं पाहिजेत. तर आता जीविकाचं सुद्धा स्कूल होतं, त्याच्यामुळे मला हे स्वयंपाक करून तिचा टिफिन जो आहे तो सुद्धा रेडी करायचा होता. तर मग आज म्हटलं तिला छान असं थोडंसंच काही असेल तर ते बनवून द्यावं, पण जे की छान असेल तिला आवडेल अशा पद्धतीने मग म्हटलं तिच्यासाठी टिफिन जो आहे तर तो रेडी करूयात. म्हणून सगळ्यात आधी ना इथे डाळ जी आहे तर ती मी शिजायला घालून घेतली. त्याच्यानंतर मग आमटीचं जे वाटण असतं तर ते सुद्धा तयार केलं आणि मग म्हटलं तिच्यासाठी फक्त तिला सिंपल असा खिचडी भात जो आहे ना तर तो तिला खायला खूप जास्त आवडतो. आणि त्यांच्या स्कूलमध्ये चार्टच बनवलेला आहे की कोणत्या दिवशी काय द्यायचं. तर आजच्या दिवशी आहेत ना त्यांच्यामध्ये होतं की व्हेज पुलाव किंवा मग एखादं राईस वगैरे जे आहे ते आपण देऊ शकतो मुलांना. तर मग आता व्हेज पुलाव तर ती काही खात नाही, म्हणून मग म्हटलं तिच्यासाठी सिंपल अशी खिचडी जे की तिला आवडते तर म्हटलं ती बनवून देऊयात. आणि सोबत थोडेसे फ्रूट्स वगैरे जे आहे तर ते तर मी तिला देतच असते. तर मग म्हटलं झटकीपट असा स्वयंपाक सुद्धा बनवून होईल, तिचा टिफिनसुद्धा रेडी होईल आणि माझी कामंसुद्धा बरोबर होतील. तर मग आता इथेच ना जोपर्यंत तिचं आवरते तोपर्यंत म्हटलं थोडीफार माझी जी कामे आहेत तर ती आवरून घेऊयात. तर आता इथे मग भाजी वगैरे सुद्धा मला मेथीची बनवायची होती, कारण की असं नैवेद्य वगैरे दाखवायचं म्हटलं तर आमच्या इथे मेथीची भाजी कंपल्सरी लागते, त्याच्याशिवाय काही ताट जे आहे ते पूर्ण होत नाही. म्हणून मग म्हटलं आधी भाजी वगैरे बनवून घेऊयात आणि 12च्या आतमध्येच आज जो स्वयंपाक असतो ना तर तो आपला तयार झाला पाहिजेत. म्हणजे 12च्या आतमध्येच आपल्याला नैवेद्याचं जे ताट आहे तर ते रेडी करून ठेवायचं असतं, कारण की मग 12 नंतर केल्यानंतर त्याचा काहीच उपयोग नसतो. त्याच्यामुळे दुपार होण्याआधीच हे सगळं जे काम आहे ते आवरून घ्यायचं होतं. तर मग आता इथे ना डाळ वगैरे माझी शिजलेली होती, तर तोपर्यंत मग म्हटलं वाटण वगैरे व्यवस्थित असं भाजून घेऊयात. आणि आमटीचं वाटण वगैरे सुद्धा काढून घेतलेलं होतं.
तर म्हटलं जोपर्यंत जीविकाचं आवरून होतंय तोपर्यंत इथे वाटणसुद्धा माझं थंड होईल आणि गरम गरम वाटण जे आहे तर ते मिक्सरमध्ये काही व्यवस्थित असं वाटता येत नाही. त्यामुळे मग म्हटलं थोड्या वेळ ते थंड होऊन देऊयात, तोपर्यंत मग आपली जी काही बाकीची कामं आहेत तर ती आवरून घेऊयात. आणि मग आता इथे जीविकाचं आवरून दिलं सगळं व्यवस्थित, ती स्कूलला गेली आणि त्यानंतर मग इथे पुन्हा माझी जी काही स्वयंपाकाची तयारी असते तर मग त्याला सुरुवात केली. तर आता इथे भाजी वगैरे सुद्धा माझी झालेली होती आणि मग म्हटलं आता पुरण जे आहे तर ते म्हटलं एका चाळणीमध्ये व्यवस्थित असं ते गाळून घेऊयात, जेणेकरून पाणी वगैरे सगळं जे आहे ते व्यवस्थित असं खाली निथळून घेता येतं आणि हेच पाणी आपल्याला आमटीसाठी सुद्धा वापरायचं असतं. तर त्यामुळे मग म्हटलं ते सुद्धा नितळून होईल पाणी. तर इथे डाळ वगैरे जी आहे ना तर ती मी 1 किलोला थोडीशी कमी डाळ जी आहे तर ती घातलेली होती. कारण की कसं आता आमच्या इथे कसं असतं की भरपूर जणं जी आहेत तर ती जेवणासाठी येतात, म्हणजे प्रत्येकालाच आमंत्रण असतं, त्यामुळे प्रत्येक घरातून एक जण का होईना तर येतच असतं. तर यावेळेस आम्ही थोडंसं सिंपल पद्धतीनेच करणार होतो, म्हणजे थोड्याच जणांना बोलवलेलं होतं. आता नाही म्हटलं तरीसुद्धा थोडीफार जणं जी आहेत तर ती येतच असतात, त्याच्यामुळे मग स्वयंपाक थोडासा जास्तीचा असला तर मग बरं पडतं. कसं कोणीही उपाशी जाता कामा नये, त्याच्यामुळे मग थोडीशी डाळ जी आहे तर ती मी एक्स्ट्रा घातलेली होती. म्हटलं जरी शिल्लक थोडंसं पुरण वगैरे राहिलं तरी म्हटलं दुसऱ्या दिवशी आपण थोड्या राहिलेल्या पोळ्या वगैरे ज्या आहेत तर त्या बनवू शकतो. आणि मग आता इथे म्हटलं जोपर्यंत पाणी वगैरे निथळून होतंय तोपर्यंत म्हटलं थोडीशी आपली साफसफाईची जी कामं आहेत तर ती आवरून घेऊयात. आणि इकडे कपड्यांची मशीनसुद्धा लावलेली होती आईंनी, जेणेकरून कपडे वगैरे लवकर वॉश होतील. आता मशीन घेण्याचं हेच कारण होतं की कसं कधी काही कार्यक्रम वगैरे असला घरामध्ये तर मग कपडे वगैरे धुवायची म्हटलं ना त्यामध्ये बराचसा वेळ जायचा आणि मग काम करायला थोडंसं लेट व्हायचं. तरी हेच मेन कारण होतं की कपडे जे आहेत तर ते मशीनमध्ये पटकन वॉश होतील आणि आपल्यालासुद्धा कामं जी आहेत तर ती पटकन आवरता येईल. तर आता इकडे भाजी वगैरे होईपर्यंत मग आईंना सांगितलं की तुम्ही तोपर्यंत पुरण वगैरे जे आहे ते येळून घ्या. तोपर्यंत मग म्हटलं की मी माझी जी तयारी आहे बाहेर हॉलची साफसफाईची तर म्हटलं ती आवरून घेते. आता जोपर्यंत त्यांचं पुरण वगैरे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून होतंय तोपर्यंत मग म्हटलं चला आता आपलं इकडची कामे आहेत ती आवरून घेऊयात. आणि असं काही कार्यक्रम वगैरे असला तर मग दोघींनी मिळून काम केले ना तर काम पटकन आवरतं आणि ते लवकरसुद्धा होतं. तर आता मम्मीसुद्धा येणार होती स्वयंपाकाला मदत करण्यासाठी आणि मिस्टरांच्या आत्या आहेत तर त्यासुद्धा येणार होत्या. तर मग म्हटलं त्या येईपर्यंत थोडीशी आपली आवरावर जी आहे ती करून घेऊयात. आता बाकीची सगळी कामं माझी झालेली होती, थोडीशीच कामं जी आहेत तर ती शिल्लक राहिलेली होती, तर म्हटलं ती पटकन आवरून घेऊयात. आणि जीविका एकदा घरातून गेली ना की आमचा जो हॉलचा लुक आहे ना बघा तर तो असा काहीसा असतो, म्हणजे प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी वस्तू असतात किंवा तिचं काही खेळणं वगैरे असतं. आणि एकतर सकाळची निघायची तिची घाई असते आणि तिचं खेळणं मात्र अजिबातच संपत नाही. तर आता तिला कितीही नाही म्हटलं ना तरी खेळणं म्हटलं की मुलं काही ऐकत नाही, त्यांना खेळायला खूप जास्त आवडतं. आता सध्या एक्झाम सुरू आहे त्याच्यामुळे तिचं थोडंफार खेळणं जे आहे ते कमी झालेलं आहे, पण तरीसुद्धा मुलं म्हटलं की ती काही ऐकत नाहीत. आणि आज सकाळी खूप जास्त धावपळ माझी झालेली होती.
कारण की घरातील कामंसुद्धा आवरायची होती, परत आम्हाला स्वयंपाकसुद्धा करायचा होता आणि ही कामं, त्याच्यामध्ये स्वयंपाक, जीविकाचं स्कूल, ह्या सगळ्या गोष्टींमुळे ना माझी खूपच जास्त धांदल उडाली. पण ठीक आहे, सगळं व्यवस्थित असं मॅनेज केलं. आता आपल्याला जर या गोष्टींची सवय असेल ना तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित असं मॅनेज होतात. आता कधी न करण्यात आणि नेहमीच ही कामं करण्यात बराचसा फरक असतो. आता नेहमी आपण जर ही कामं करत असू ना तर आपल्याला व्यवस्थित असा अंदाज येतो कामांचा, आणि कधीच नाही केलं आणि अचानक या गोष्टी करायला घेतल्या तर मात्र खूप जास्त धांदल उडते. आता पहिल्यापासून या गोष्टींची सवय आहे, त्यामुळे कामाचं फारसं असं काही वाटत नाही. तर आता मम्मी येईपर्यंत मग म्हटलं कपडे सुद्धा वॉश झालेली होती, तर मग म्हटलं तोपर्यंत बाहेर कपडे सुकत घालून येऊयात. आता इथे कपडे मी वाळत घालतीये, तर तोपर्यंत मम्मीसुद्धा आलेली होती आणि माझा सगळा स्वयंपाकसुद्धा झालेला होता. आता फक्त पोळ्या वगैरे ज्या आहेत तर त्या बनवायच्या होत्या. तर मग मम्मी म्हटली की आम्ही पोळ्या वगैरे बनवतो तोपर्यंत तुम्ही तुमची काही कामं असतील तर ती आवरून घेऊयात. तर असं ज्यावेळेस एखादं घरामध्ये फंक्शन असतं किंवा काही कार्यक्रम वगैरे असतो तर मग त्यावेळेस मम्मीची किंवा मिस्टरांच्या आत्यांची आम्हाला खूप जास्त हेल्प होते. त्या दोघीजणी येऊन मग जे काही राहिलेलं पोळ्यांचं वगैरे काम असतं ना तर ते मग त्यांच्याकडेच असतं आणि मग दोघींचं तिकडं पोळ्या वगैरे लाटणं चालू होतं. तोपर्यंत मग इकडे आम्ही दोघी आमची काही राहिलेली कामं असतात तर मग ती आवरून घेतो. आणि खरंच आपल्यासोबत अशी प्रेमाची माणसं असली तर आपलं कामसुद्धा बघा एक्स्ट्राचं असेल ना तरीसुद्धा त्या कामाचं काहीच वाटत नाही. आणि आपल्या अवतीभोवती अशी माणसं असणं ना खूप जास्त गरजेची असतं. जास्त माणसांपेक्षा मग थोडीशी माणसंच आपल्याजवळ पाहिजेत, पण तीसुद्धा आपल्याला जेव्हा आपल्याला कधी गरज पडेल ना त्यावेळेस ती तिथे उपयोगीसुद्धा पडली पाहिजेत. तर आता इथे बघा छानसं असं जेवणाचं ताटसुद्धा आमचं रेडी होतं आणि थोडंसं आम्ही डेकोरेशनसुद्धा केलेलं होतं फुलांचं. आता जास्त फारसं असं काही केलेलं नव्हतं, साधं सिंपल जसं आपल्याला जमेल त्या पद्धतीने इथे सासूबाईंनी सगळं व्यवस्थित असं सगळं जे आहे ना तर ते आवरून घेतलेलं होतं आणि त्यांना या गोष्टीची आवडसुद्धा खूप जास्त आहे. आणि मग त्यानंतरनं सगळ्यांना जेवायला वगैरे वाढलं, त्यानंतर आम्हीसुद्धा सगळ्यांनी जेवण वगैरे करून घेतलं आणि मग सगळा किचन ओटा जो आहे ना तो आवरायला घेतला. तर आता पोळ्यांचा स्वयंपाक म्हटलं की किचन जो आहे ना तो पूर्ण खराब होऊन जातो आणि आमच्या इकडे तर अधूनमधून असं कार्यक्रम जे आहे तर ते निघतच राहतात. आता प्रत्येक वेळेस काही व्हिडिओ शूट करायला जमत नाही, पण ज्या ज्या वेळेस मला जमेल त्यावेळेस मी नक्कीच सगळं जे आहे तर ते शूट करण्याचा प्रयत्न करते. आणि पूर्ण किचन खूपच जास्त खराब झालेला होता म्हणून सगळं व्यवस्थित असं पाण्याने वगैरे धुवून काढलं. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाचं काहीच टेन्शन नव्हतं, कारण की पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणलं की 2 टायमाचं जेवण जे आहे ते पुरणपोळीवरतीच आमचं होऊन जातं. त्याच्यामुळे मग संध्याकाळी फक्त भात जरी लावला ना तरीसुद्धा होऊन जातं, कारण की आमटी भात म्हटलं की सगळ्यांनाच खायला खूप जास्त आवडतं. त्याच्यामुळे फक्त कुकरच आता म्हटलं संध्याकाळी लावायचा आहे, त्याच्यामुळे संध्याकाळच्या स्वयंपाकाचं काहीच मला टेन्शन नव्हतं. आता दुपारी येत ना 1-1:30पर्यंत माझं सगळं आवरलेलं होतं. आता खरं तर कंटाळा खूपच जास्त आलेला होता, कारण की सकाळपासून नॉनस्टॉप काम जे आहे ते सुरू होतं आणि अशी कामं म्हटली की कधीतरी थकवासुद्धा येतो. पण आता किचन ओटा क्लीन केल्याशिवाय काही पर्याय नाही आणि हे असंच मेसी किचन ठेवून मग आराम करायचा म्हटलं तर ते काही मनाला पटत नाही.
म्हणून मग म्हटलं की आधी सगळं आपलं आवरून घेऊयात. आता कितीही जरी दमल्यासारखं वाटलं तरीसुद्धा हे काम मात्र केल्याशिवाय काही पर्याय नाही. आणि किचन क्लीन करताना येत ना माझ्याकडून हा जो कप आहे ना बघा गॅसवरती ठेवलेला, तर तो फुटलेला होता. तर मग म्हटलं तो सुद्धा डस्टबिनमध्ये टाकून देऊयात. एकदा लक्षात आलं तर काम आवरून होतं. आता बघा छान असं किचन सगळं जे आहे ना तर ते मी आवरून घेतलेलं होतं. आणि जो काही पूर्ण कामाचा असा थकवा होता ना तर तो हे स्वच्छ असं किचन पाहून येत ना पूर्ण निघून गेला. सगळा स्वयंपाक जो आहे तो छोट्या भांड्यांमध्ये काढून घेतला आणि संपूर्ण ओटा जो आहे तो असा चकाचक करून घेतला. आणि हे सुख डोळ्यांना पाहायचं म्हटलं ना तर जी गृहिणी असते ना तर तिलाच हे सुख जे आहे ना तर ते माहिती असतं. सगळ्या दिवसाचा थकवा जो आहे ना तर तो अगदी एका क्षणात निघून जातो. त्यानंतर ना मग दुपारी मम्मीशी वगैरे गप्पा मारल्या, आम्ही सगळेजण छान अशा गप्पा मारत होतो. त्यानंतर ना मग दुपारची वेळ झाली, फ्रेश झाले आणि मग सगळ्यांसाठी छान असा इथे चहा घेतला. आता दिवसभर कितीही दमलेलो असलो तरीसुद्धा चहा घेतला ना की मग पूर्ण एनर्जी जी आहे तर ती येते. जसं की आपण म्हणतो ना पोलिओचा डोस लहान मुलांना दिला की दो बूंद जिंदगी की असं म्हणतात ना, त्याचप्रमाणे चहाचं असतं. दोन घोट जरी घेतले ना तरीसुद्धा पुन्हा ताजेतवाना आपण होऊन जातो पुढच्या कामाला. तर आता इथे बाहेर मग उन्हामध्ये थोड्या वेळ बसलो आणि मग संध्याकाळची वेळ झाली. तर आता जीविकाचा अभ्यास घ्यायचा होता, पण त्याआधी म्हटलं आपली संध्याकाळची जी दिवाबत्ती असते तर म्हटलं ती करून घेऊयात. तर मग इथे छान अशी दिवाबत्तीसुद्धा करून घेतली आणि असं धूप अगरबत्ती वगैरे लावलं ना तर घरामध्ये सुद्धा छान असं पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं आणि एक वेगळीच सकारात्मकता जी आहे तर ती घरामध्ये येते. आता जे हे कोण सकाळ संध्याकाळ करत असेल ना तर त्यांना या गोष्टीचा अनुभव मात्र नक्कीच असेल. तर असं म्हणतात की दिव्यामध्ये जर जी वात असते ना त्याला जर फूल वगैरे बनलं ना वातीला तर मग आपली जी पूजा आहे तर ती देवापर्यंत पोहोचली असं म्हणतात. आणि आज दिव्यामध्ये ना तेच फूल जे आहे तर ते तयार झालेलं होतं. आणि आता इथे बघा तुम्ही दिव्यामध्ये तुम्हाला दिसत असेल आणि खूप छान वाटत होतं असं फूल तयार झालेलं पाहून. त्यानंतर ना जीविकाचा थोडासा अभ्यास घ्यायचा होता तर मग तीच तयारी ते सुरू होती. सध्या तिचे एक्झाम सुरू आहेत त्याच्यामुळे मग अभ्यास तिचा थोडाफार मला घ्यावाच लागतो. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाचं फारसं असं काही टेन्शन नव्हतं म्हणून मग तिच्यापाशीच म्हटलं थोड्या वेळ आपण अभ्यास घेण्यासाठी बसूयात. आता गृहिणीचं आयुष्य बघा हे असंच असतं, घरापासून सुरुवात आणि घरापर्यंत शेवट. आता प्रत्येकीचं हेच असतं. दिवसभर घरामध्ये किती कामे असते तरीसुद्धा आपल्याला मात्र काही दमल्यासारखं वाटत नाही, कारण की रोजचीच ही कामं असतात. कधीतरी असं होतं की नको वाटतात या सगळ्या गोष्टी किंवा खूप दमल्यासारखं होतं किंवा कधीतरी असं वाटतं की निवांत आपण सुद्धा कुठेतरी जावं, आराम करावा, छान असं रिलॅक्समध्ये कुठेतरी फिरून यावं. आणि आता माझंसुद्धा तेच होतं की कधी एकदाच्या जीविकाला सुट्ट्या पडतायत आणि कधी आम्ही मम्मीकडे जातोय राहायला थोडे दिवस, असं झालेलं होतं. कारण की एक 2-4 दिवसांची जरी सुट्टीचा गॅप घेतला ना तरीसुद्धा छान वाटतं, पुन्हा रिफ्रेश झाल्यासारखं वाटतं. शेवटी आपली कामं आहेत, आपल्यालाच करायची आहेत.
पण तेवढेच 2-4 दिवस जरी भेटले ना तरीसुद्धा खूप छान वाटतं. तर आता इथे मग थोडंसं तिचा अभ्यास वगैरे घेतला, तेच आमच्या दोघींचं इथे बोलणं सुरू होतं. आणि संध्याकाळी तर जेवण जे आहे तर ते रेडीच होतं, पुरणपोळी, आमटी, भात वगैरे. आणि आमच्या इथे असं जेवण सगळ्यांनाच खूप जास्त आवडतं. तर मग आता म्हटलं हिचा थोडासा अभ्यास घेऊयात. आणि मग असा सगळा दिवस जो आहे तो आजचा असाच बिझी गेला. सकाळपासून संध्याकाळपर्यंत पूर्ण दिवसाचं जे रुटीन आहे तर ते माझं असंच होतं. तर I hope की आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.